राम राम सरपंच साहेब.
राम राम बबन, बोल.
काय राव सरपंच, साधी मटणाची पार्टी सुद्धा दिली नाही इलेक्शन झाल्यापासून.
बबन, तुला पार्टीच पाहिजे ना? हे घे पैसे.
मानलं बरं का सरपंच. पांड्याला आणि सूर्याला मटणा पार्टीला बोलावं लागतंय दादा, फोन करावं लागतो त्यांना.
जीव झाला याडा पिसा रात रात जागण. कुणाचा फोन आला रे? बबण्याचा फोन. शंभर टक्के ह्यानं गावात काहीतरी कांड केलेलं दिसतंय, त्याशिवाय ह्याचा फोन मला येणार नाही. ह्याचा फोन उचलायचो बाराच्या भावात जायचो, त्यापेक्षा ह्याचा फोन नाही उचललेला बारा. बबण्या का डोक्याला ताप द्यायला लागले? बोल बबन्या, काय असेल तुझं एकदाच मिटव.
पार्टी नियोजन केलंय या पार्टीला.
काय आपल्या गावात आज मटणाची पार्टी आहे? वरपून काय मिळतंय आज? शून्य मिनिटात आलो, कुठे तू थांब. मटणाची पार्टी काय मिळते आज? सूर्याला आणि वैभ्याला मटणाच्या पार्टीला बोलवलं पाहिजे का?
हॅलो, बोल की.
कुठे सुरजा? कट्ट्या बसलं य, मटणाच्या पार्टीला जायचं या. नाही म्हण नको का, आपल्या कुठे घरचं या, काच कडून खाऊन येऊ. एक काम कर, येताना वायब्याला पण घेऊन ये.
थांब थांब, आलो एक पाच मिनिटात पैसे होतो भाऊ. अय वय ब्या.
बोल की सूर्या, काय म्हणतोय?
अरे वय ब्या, तुला पाण्याचा फोन आलता का रे?
नाही, मला त्या पांड्या बेड्याचा फोन आला.
अरे पाण्यानं मटण पाठी दिली, ते बोलला येतात त्याला घेऊन ये, म्हणून आलो तुला मी बोलवायला.
काय लागा तुम्हाला काम बिम काय ते नाही की आज त्याच्या बोकडाला, उद्या त्याच्या बादशाला काय लावलंय तुम्ही?
हे बघ, तू काय आमचे माप काढ नको. त्या पांड्यानं मला तुला बोलवायला सांगितलं होतं, म्हणून मी तुला बोलवायला आलोय. तुला यायचं असलं चल, नाहीतर माय मी जातो.
ए बाबा, लय तापू नको, चल.
चली लागा, काय फुकाट खाय म्हणते, दाबून खाय जास्त लागा तुला का काय घरी पाणी पास.
हा, मला बी लय भुका लागली.
अला यायची ला बबन्यांना सगळं मटण खाऊन मत झालं.
तुझ्यामुळे एवढा उशीर झाला लागा. ती लागा मला फोनवर फोन करते लागा, ती तुला काय अक्कल बिकल.
पांड्या वाडा बसला असतो इथं.
ला तुम्हाला मेंदू मेंदूच भाग ऐकतं का नाही ते लागा, उशीर झाला लागा आधीच.
अहो, ह्याच्या घरी गेलो.
चला आता
घरी जा, घरी गेल्या उशीर झाला रे.
आयला का संपल्यावर कसं काय करायचं परत?
अरे यायला उशीर झाला काय काय संपत.
काय बबन्या एकटं सगळं मग. वय ब्या, लय जेवणार लागा आज मी.
वय ब्या, ते पांड्या काय आदल्या जन्मी लागा राक्षस बिक्षस होतं काय रे?
अयो पांड्या, काय म्हणते तुला ते?
सुरजा नीट बोलायचं, पांड्या म्हणतात पांड्या आपल्याला.
ए पांड्या भाऊला मी तुला काय म्हणलोय लागा, काय लागा तू?
ए थांबा थांबा, बरं काय तर रडले म्हणजे आवाज येतोय.
होय की लागा.
अरे चला बरं बघू आपण कोण रडतंय नेमकं आतमध्ये.
ए सुरजा, इकडे इकडे. शांत. पांड्या, ही बाळूना नाही लागा आपला.
होय गेला का?
वय ब्या, चल बरं भाऊ, काय झाले विचार, रडतोय लागा ती. बाळू ना, का रडताय तुम्ही? काय झालं तुम्हाला? ना ना, अहो काय झालं तुम्हाला? रडताय का तुम्ही? हो ना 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 ना, आम्हाला सांगणार ना तुम्ही राव. हा
काय नाही, काय नाही,
हा तुम्ही रडताय का मग नाना? हो अहो नाना सांगा ना, का का रडताय तुम्ही?
नाही
अहो नाना
नाही,
का रडताय तुम्ही नाना राव? हो नाना सांगा ना नाना, काय झालं तुम्हाला?
काही नाही रे, काय नाही.
सांगा की नाना राव. नाना काय झालं राव तुम्हाला? सांगा की राव मला.
काय झालं तर आता या फोडावणी जपल्याला सोन्यासारखं पीक माझं जमीन उद्ध्वस्त झालं.
हो
हे शेतकऱ्याची व्यथा सांगायची तरी कुणाला बाळा, कुणाला सांगायची? लय जपलं होतं रे या पिकाला, पण काय करायचं, जमीन उद्ध्वस्त झालं सगळं, होतं ती नव्हतं झालं सगळं. काय सांगायचं बाळा तुला काय?
नाना आपण शेतकरी आहे नाना, शेतकरी म्हणल्यावर संकट हे येणारच. संकट आले म्हणून रडत बसायचं नाही, आलेल्या संकटाला लढायचं शिकायचं नाना. आपण शेतकरी आहे.
बरोबर आहे रे पोरा तुझं, पण काय करायचं? शेतकरी हा जगाचा पोशिंदाच आहे, पण काय करायचं, त्याची व्यथा म्हणायला कोणच नाही.